नमस्कार गाववाल्यांनो, आज मी तुमका एका जागेत गांडूळ खत आणि त्याच जागेवर भाजीपाला कसा उगवला तो दाखवतो. काय केलं, गांडूळ खता खतासाठी एक मी किट ही विकत आणलं होतं. एक त्याचा खर्च वगैरे हे करून आणि मग सगळं ते मटेरियल टाकून मग मी दोन चार दिवसांनी बघितलं ना, तर त्याच्यात ह्या रान असा योग लागला बारीक बारीक बारीक. तर म्हटलं ह्या बरा. मग ताबडतोब मी काय केलं, भाजी एक लाल माठ, मुळा आणि पालक अशी तीन भाजीची पोडगी आणलं बा बाजारातून जाऊन. तर आता ही बघा साधारण अठरा दिवस झाले. अठरा दिवसात हे बघा लाल माठ, साधारण मुळा आणि पालक, हे बघा अशी तीन प्रकारचे भाजी. आता रान तर असं रुजन येतालाच, त्याच्या अगोदर ते गांडूळ गांडूळ खत साधारण एक महिना दहा दिवसांनी काढतात. तर त्याच्या अगोदर ही भाजी गाव गावतली आपणाक. तर चांगली भाजी अगदी ग्रोथ मस्त झालीत बघा पालक भाजी. आणखी अजून आत्ता नुकत्याच अठरा दिवस झालेले आहेत. अठरा दिवसात एवढी भाजी झालेली आहे, किती सुंदर बघा. हे असं माझं जर प्रोजेक्ट आवडला तुमका तर खरोखर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लाईक तुम्ही करणारच आहात. धन्यवाद.